Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
दुसरंही सांगतो तुम्हाला, तुमच्या अजूनही सांगतो, बदलापूर नगरपालिकेतला घोळमाल, मी आजपर्यंत त्या नगरपालिकेत पाय देत नाही कधी. 20 वर्ष मला आमदारकी होऊन गेलेत, मी त्या नगरपालिकेत कधीच गेलो नाही आणि तुम्हीही केलं नाही. नगरपालिकेच्या कामांच्या चौकशा लावायला मी थांबलो नाही. फार मोठी लीक लागणार आहे आणि ती अशी लागेल की सगळ्यांना पळता भुई थोडी होईल आणि ते सोडणार नाही मी. तर मला अजिबात गरज नाही यांची कोणाची, मला माझ्या जनतेची गरज आहे. माझं बदलापूरचा सर्वसामान्य नागरिक कर भरतोय, त्या कराचा दुरुपयोग काय होतोय हे जर तुम्ही सगळ्यांनी तपासलं, खरं म्हणजे पत्रकारांनी सुद्धा पाहिलं पाहिजेत. सगळी खोटी बिलं काढली जातात, सगळ्या प्रकारच्या टेंडर मॅच फिक्सिंग ठराविकच. खरं म्हणजे बदलापूर नाव बदलावायला पाहिजे आणि अजून त्या ठेकेदारांचं नाव दिलं पाहिजे त्या नगरपालिकेला. हे ठेकेदार आणि प्रशासक या संगनमताने लूट चाललेली आहे. जनतेच्या पैशाची लूट थांबवण्यासाठी सगळ्यांनी तुम्ही त्या पद्धतीने काम करा. आणि आमच्या जनतेचा पैसा दुरुपयोग होतोय, कर भरताना वर्षाचा बजेट कोलमडतो हो त्यांचा, आणि तुम्ही का अशा पद्धतीने करता? तुम्हाला काय अधिकार आहे त्या जनतेच्या पैशाची लूट करण्याचा? राज्य सरकारकडून, केंद्राकडून आम्ही निधी आणतो. बदलापूर नगरपालिकेचा निधी कोणाच्या घरात चाललाय याचा कधी कोणी पाहिलंय का? किती कामगारांचा बोगस कामगार आहेत, किती कितीतरी लोकांचे बिलं बोगस काढली जातात, 10-10 लाखाचे तुकडे किती झाले त्याच्या पण चौकशा झाल्या पाहिजेत. का केल्यात? मोठी कामं का घेता येत नाही त्याच्यामध्ये? की सगळं फिक्सिंग, मॅच फिक्सिंग चाललेलं आहे आणि आम्हाला अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, मिळून झाली रोजगार आम्ही, असा प्रकार या बदलापूर नगरपालिकेत चाललेला आहे. त्यामुळं निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टी हेच करत नाही. मुख्यमंत्र्यांचं पत्र आले, संभाजीला मी दाखवले, त्याच्या इन्क्वायरीसाठी पूर्ण सगळे सुरुवात झालेत वरूनपासून आणि त्याच्यावर त्रयस्थ समिती पण नेमतोय, हक्कभंग पण माझे पडणार आहेत. त्यामुळं पळता भुई थोडी या नगरपालिकेमध्ये करायला लावणार आहे. मग त्यात कोणी बळी गेला तरी मला काही घेणं देणं नाही.